मी ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतो त्या भागातल्या माझ्या करवीर विधानसभा मतदारसंघातल्या अठरा गाव हो। कोल्हापूर क्षेत्र प्राधिकरण मध्ये आज वीस गावच्या हद्दवाडीसाठी प्रस्ताव दिलाय या ठिकाणी या सगळ्याच गावांचा कोल्हापूर शहरामध्ये आदित्य होतो आणि मला वाटतं की प्राधिकरण या ठिकाणी जाहीर झाले काय उद्याची बैठक आहे मला माझ्या माहितीप्रमाणे मी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना मी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की प्राधिकरणाची बैठक लावा मी आज एक नाही किमान चार पत्रके या ठिकाणी दिले आणि त्या संदर्भातली बैठक त्यांनी उद्या लावली आज हद्दवाडीच्या संदर्भातली पण बैठक लागली असं मला समजलं तर आमची नाव आहे ती प्राधिकरणाच्या बैठकीच्या निमित्तानं उपस्थित राहणार आहे मी विधानसभेच्या अधिवेशनामध्ये परवा ज्यावेळी नगरविकास खात्याच्या मागण्या होत्या ते मी हे सांगितलेलं आहे की बाबा हद्दवाडीमध्ये याला आमच्या सगळ्या गावाचा प्राधिकरणातल्या गावचा विरोध आहे आणि दोन हजार सतराला त्यावेळेचे मुख्यमंत्री आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्या दोन्ही भागाचा हद्दवाढ विरोधी लोकांचं हातवाढ संदर्भातल्या लोकांचं जाणून घेऊन कोल्हापूर क्षेत्र प्राधिकरण विशेष गाव शक्य नाही फक्त त्याच्यामध्ये सेल्फ अटेंडन्स बॉडी म्हणून ते केले जाईल आणि स्वनिधीतून विकास करा स्वनिधीतून विकास होणार तर याच्यामध्ये सात वर्ष झाली मी एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे या संपूर्ण गावचा डीपीआर तयार करून घ्यायला सांगितलेला आहे कलेक्टर ऑफिसमध्ये परपालकमध्ये आमची बैठक झाली या सगळ्या गावचा डीपीआर करून

हा फक्त महायुतीतल्या संदर्भातला एकमेकांचा विरोध नाही महाविकास आघाडीमध्ये जरी गेला तरी हीच परिस्थिती आहे महाविकास आघाडीमध्ये ग्रामीण भागातले आजी माजी आमदारांना विचारलं तर ती प्रतिमा त्यांना विचारून घ्या मुद्दा आता माझ्या विरुद्ध आमचे सखेल राहुल पटेल असतील त्यांना तुमची भूमिका काय विचारा त्या ठिकाणी ऋतुराज पाटलांना त्यांची भूमिका काय विचारा मला वाटते या ठिकाणी असं नाही आहे महाविकास आघाडीमध्ये पण हातवाढ आणि हातवाड विरोधी दोन गट आहेत मी तुम्हाला एवढंच सांगतो तुम्ही प्रिंट मीडियाची लोक आहे ग्रामीण भागातले प्रिंट मीडिया इथं समोर असणारे माझ्यासमोर आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि तुमच्यामध्ये सुद्धा यांच्यामध्ये सुद्धा दोन मिळणार कारण ग्रामीण भागातील आपला मुळात महाराष्ट्राची संस्कृती ग्रामीण भागातील संस्कृती शेती व्यवसाय दुधाचा व्यवसाय ही सगळी मंडळी स्वतःची उपजीपीचं साधन आहे हे स्वतःचे जमिनी उपजीपी साधन हे आहे असं राहावं आणि मला वाटतं कृषीप्रधान देशामध्ये आज नागरीकरण वाढा लागले आणि शेती कमी व्हायला लागली असा असताना आपला भर हा शेती उत्पादनावर ज्यादा द्या म्हणून आपण सांगतोय आणि एका बाजूला नागरीकरणासाठी तुम्ही जमीन मागा लागला शेती बंद करून जमिनी शहरामध्ये घ्यामून लागला याचा अर्थ काय ग्रामीण जनतेमध्ये लोकांनी गावबांधीचा निर्णय आता या ठिकाणी त्यांनी त्याने एक बाबा आमचा विरोध आहे हे प्रतिमा दाखवण्यासाठी उद्या गावबंदाचं त्यांनी आंदोलन केलेलं आहे उद्या असं व्हायला नको की एकतर्फे चालू आहे असं नाही प्रत्येकाचा विरोध आहे प्रत्येकाला आंदोलन करण्याची वेळ आहे मी आपल्याला सांगितलं मी ज्या ठिकाणचं लोकप्रतिनिधी करतो ते माझं मत आहे माझं मत कोणावर हो आहे त्या भागातल्या जनतेची विचार काय तो बघूनच मी या ठिकाणी हा निर्णय घेत असतो मी तुम्हाला सांगितलं आता शक्तीपीठ मार्गावर आहे शक्तीपीठ मार्गावर सुद्धा दोन गट पडले का नाही महायुतीमध्ये पण पडले महाविकास आघाडीमध्ये पडलं का नाही जो तो लोकप्रतिनिधी ज्या मतदारसंघामध्ये काम करतो तिथल्या लोकांच्या ज्या समस्या आहेत तिथल्या लोकांचं जे धोरण आहे तर त्यांचं जे काय म्हणणं आहे राज्याचे नगरविकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब यांनी कोल्हापूरच्या हद्दवाडीच्या संदर्भात सर्वांना विश्वासात घेऊन हा निर्णय घ्यायचा या हेतून जिल्हाधिकारी असतील प्रशासक असतील जिल्हा परिषदेचे सीईओ सर्व लोकप्रतिनिधी पालकमंत्री यांच्या समवेत बैठक आयोजित केलेल्या आहे खरं म्हणजे हद्दवाड ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे पण गेले काही दिवस उगाच हद्दवाढ झाली पाहिजे नाही झाली पाहिजे असे एक कॉन्ट्रोवर्सी निर्माण झाले माझी की शहराची हद्दवाढ झाली नाही तर जिल्ह्याचा विकास होणार कसा आणि म्हणून कुठंतरी हा युगो प्रत्येकानं सोडला पाहिजे आणि हद्दवाढ होत असताना ग्रामीण भागातील लोकांना पण कुठला त्रास होऊ नये ही देखील आमची भूमिका यामध्ये असली पाहिजे या सर्व गोष्टींचा विचार करून उद्या दुपारी दोन वाजता विधानभवनामध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या दालनात ही बैठक आयोजित केलेली आहे आणि खरं म्हणजे मला खात्री आहे की या बैठकीमध्ये कुठंतरी हा निर्णय उद्या होण्याची शक्यता आहे किंवा निर्णयाच्या आसपास आम्ही जाण्याची शक्यता आहे कारण एकोणीसशे बहात्तर साली नगरपालिकेचं महानगरपालिकेमध्ये रूपांतर झालं आज त्रेपन्न वर्ष झाली शहराची हब्तवाढ झालेली नाही शहरामध्ये ब्ल्यू लाईन न नवीन पुरापूर परिस्थितीमुळे ब्ल्यू लाईन आखलेली आहे त्यामुळे तिथं कुठली डेव्हलपमेंट झोन नाही आहे आणि मग अशा वेळेला मग शहर विकासापासून ठप्प झालेलं आहे कोणत्याही अम्युनिटीज या ठिकाणी शहरामध्ये आज आपल्याला पाहायला ना मिळत नाही पार्किंगचं प्रॉब्लेम आहे ट्राफिकची अडचण निर्माण झालेली आहे ग्राउंड्स चांगले नाही आहेत गार्डन्स चांगले नाही आहेत मग अशा वेळेला जर लोकांना आपण योग्य सोयीसुविधा देऊ शकलो नाही तर मग ती कुणाची जबाबदारी आहे आणि त्यामुळं माझी सर्वांनाच नम्र विनंतीने आव्हान आहे ग्रामीण भागातील नागरिक आमचेच आहेत ना ते परके आहेत का जमिनी काढून घ्यायच्या असणार का तर असं काही नाही शहराची हद्दवाढ होणं म्हणजे शहरासह जिल्ह्याचा विकास हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि मला खात्री आहे उद्याच्या बैठकीमध्ये याविषयी पॉझिटिव्ह काहीतरी निर्णय म्हणजे हद्दवाढ असला तरी एक वेगळा संघर्ष तयार झालेला आहे तुम्ही कोल्हापूर शहरात येत आहे शहराची तुम्ही सुख सुविधा घेत आहे मग ते म्हणतात की आमचा तुमचा भाजीपाला माझ्या दोन्ही बाजूच्या हद्दवाड समर्थनार्थ आणि विरोध विरोधात असणाऱ्या कृती समितीला आव्हान आहे टोल विरोधी कृती समिती तुम्ही सर्वजण एकत्र होता ना मग ते कसं होता मग काय गरज पडले अशा पद्धतीची कॉन्ट्रोवर्सी निर्माण करायची आपल्याला जिल्ह्याचा पण विकास करायचा आहे आपल्याला शहराचा पण विकास करायचा आहे कुणीतरी समर्थनाथवाल्याने शड्डू मारलेला फोटो लावायचा हे कशा करता पाहिजे हे आपलेच नागरिक आहेत ना ग्रामीण भागातील सुद्धा ग्रामीण आणि शहर असा भेदभाव कशा करता केला पाहिजे तर हे राजकारण कुठेतरी बाजूला ठेवलं पाहिजे प्रत्येकाला राजकारण करावं लागतं पण राजकारणाला मर्यादा असाव्यात यामध्ये इगो होता कामाने ही नैसर्गिक प्रक्रिया हद्दवाढ आणि हद्दवाढ झाल्याशिवाय शहरासह जिल्ह्याचा विकास होणार नाही हे पहिला तरी लक्षात घेत आज जे हद्दवाड विरोधी कृती समितीचं आंदोलन यामध्ये मध्ये आमदार असतील दक्षिणचिन शेत भात कर म्हणजे तीन आमदार त्याला पाठिंबा देण्यासाठी येणार असल्याचं सांगितलं होतं एका बोलतो आपण ही सगळी बैठक उद्या थोडगा काढण्यासाठी नाही मात्र आपल्या सोबतचे सहकारी जे आहेत ते मात्र याला तर गुण करत आहेत किंवा हद्दवाडीला त्यांचा गुण आहे ज्या विभागाचे जे लोक प्रतिनिधी आहेत त्यांना त्या विभागाच्या लोकांचं मत ऐकून घेणं हे तेवढंच गरजेचं असतं आणि म्हणून ते कदाचित त्या ठिकाणी गेले असतील जाणार पण असतील पण याचा अर्थ ते हद्दवाडीला विरोध करतात असं होऊ शकत नाही आणि इव्हन मी तुम्हाला सांगतो की मी मगाशी जे म्हटलं की कुठंतरी त्या मिरजकर टिकटीला हा शट्टो मारेला फोटो लावला की हद्दवाढ होणार आहे का त्याला उलट मग एकमेकाचा विरोध निर्माण होतो आणि त्यामुळे संयमानं सर्वांनी एकत्रित बसून हद्दवाडीचा विषय संपवला पाहिजे शेवटी लक्षात घ्या सरकार सरकार आहे समृद्धी महामार्गाला लोकांनी विरोध केला पण तो महामार्ग हा विकासाच्या दृष्टीने महत्वाचा होता तो सरकारनं पूर्ण केला आज शक्तीपीठ महामार्गाला विरोध होतोय शक्तीपीठ महामार्ग हा विकासाच्या दृष्टीने महत्वाचा आहे तो सरकार पूर्ण करणार मग जेव्हा हद्दवाड विकासाच्यासाठी महत्वाची आहे तेव्हा हद्दवाड देखील सरकार हे केल्याशिवाय राहणार नाही पण हे करत असताना ग्रामीण भागातील कुठल्याही शेतकऱ्याची जमीन काढून घेणार आरक्षण टाकणार वगैरे वगैरे हे विषय कशा करता आले पाहिजे आपल्याला एम्युनिटीज महत्वाची आहेत सुखसुविधा लोकांना देणं महत्वाचं आहे शहराचा विकास महत्वाचा आहे आणि शहराचा विकास आपण साधू शकतो तर जिल्ह्याच्या विकासावर आपण पोहोचू शकतोय आणि त्यामुळे ह्या अशा हेतून किंवा असा याचा विचार केला पाहिजे आणि सर्वांचा एकमत होऊन हद्दवाढ झाली पाहिजे अशी माझी भूमिका हद्दवाडी